नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं सगळ्यांचं एका नव्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज मी तुम्हाला झाडावरून टेटूची शेंग म्हणजे ही जी टेटव या झाडाची शेंग आहे, जी तलवारीसारखी असते, जंगलातली तलवार म्हणून ती ओळखली जाते किंवा या झाडाचं दुसरं नाव म्हणजे श्योणक किंवा सोनपाठा असं हे झाड सर्वांना परिचित असं आहे. तर या झाडाची शेंग आपण जंगलामध्ये असताना जंगलामधून ती कशा प्रकारे मिळवायची, ती झाडावरून कशा प्रकारे काढायची, ही सर्व माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. तर फारच इंटरेस्टिंग असा व्हिडिओ आहे. जंगलामध्ये अगदी नैसर्गिक पद्धतीने ही शेंग कशा प्रकारे मिळवली जाते, त्यानंतर ती भाजीसाठी कशा प्रकारे तयार केली जाते, ही सर्व माहिती तुम्ही आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहात. तर सुरुवातीला जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा. तर टेटू या झाडाबाबत सांगताना जी काही मोजकी माहिती माझ्याजवळ आहे ती मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करतोय. तर टेटू हे झाड मध्यम उंचीचं असतं. या झाडाची पानं साधारण मिरवेलीच्या पानासारखी असतात. तर तुम्ही बघू शकता या झाडाला मोठ्या लांबसर अशा काळ्या आणि थोड्या चॉकलेटी रंगाच्या शेंगा येतात, ज्या सुकल्यानंतर कडक होतात. या शेंगा तीन ते अडीच फूट लांबीच्या असतात. म्हणजे जंगलामधली जी तलवार आहे म्हणून ही शेंग ओळखली जाते. आणि या शेंगांचा आकार तलवारीच्या आकारासारखाच असतो. म्हणजे जर तुम्ही जंगलामध्ये फिरायला गेले तर तुम्हाला जंगलामध्ये उंच झाडाच्या शेंड्याला ज्या काळसर शेंगा लागलेल्या दिसतात ती ही शेंगांची ओळख होय. म्हणजे त्याच शेंगा टेटवच्या शेंगा म्हणून ओळखल्या जातात. आता या शेंगा निवडताना ज्यावेळी त्या कोवळ्या असतात त्यावेळी त्या आपण काढून घ्यायच्या. त्यानंतर त्याच्यामधल्या बिया वगैरे काढून आपल्याला त्यांची भाजी करता येते. जंगलामध्ये आढळणाऱ्या टेटव या झाडाच्या सालीपासून ते मुळापर्यंत सारच औषधी असतं, म्हणून दशमुळांपैकी एक असं हे झाड ओळखलं जातं. या झाडाच्या मुळाची साल फिक्कट पिवळसर रंगाची असते आणि यामध्ये शीत, कटू, अतिसारनाशक, कफनाशक, आमनाशक, अरुचीनाशक, ग्राही, प्रमेहनाशक असे गुणधर्म असतात. आता या झाडाच्या सालीचे काही औषधी गुणधर्म मी तुम्हाला सांगतो. अतिसारामध्ये या झाडाच्या सालीचा रस मधामध्ये मिळवून तो द्यायचा आणि या रसामध्ये काठी सावरीचा डिंक किंवा मध एकत्र करून आपण ज्यावेळी देतो त्यावेळी अतिसारासारख्या रोगावरती बऱ्यापैकी आपल्याला आराम मिळालेला दिसतो.
त्यानंतर मुखपाक झाल्यास म्हणजे तोंडामध्ये जे आपल्या फोड वगैरे येतात त्याला शास्त्रीय भाषेत मुखपाक असे म्हणतात. या टेटूच्या सालीचा काढा करून त्याच्या गुळण्या केल्याने हे जे तोंड वगैरे येतं किंवा तोंडामध्ये कोणाला अल्सर वगैरे होत ते सुद्धा त्याने दूर होत असतं. त्यानंतर गरमीचे चट्टे पडल्यास या झाडाची साल पाण्यामध्ये उगाळून लावायची, म्हणजे ते जे व्रण वगैरे असतात ते सुद्धा भरून येतात. त्यानंतर आमवातासारख्या रोगामध्ये या झाडाच्या सालीचा काढा करून तो सकाळी आणि रात्री आपण प्यायचा असतो. तसंच प्रमेह सारख्या रोगामध्ये या झाडाची साल पाण्या पाण्यामध्ये वाटून त्या सालीचा रस आपण काढून प्यावा. म्हणजे एकंदरीतच पाहता की या झाडाचे अगदी दशमुळामध्ये एक म्हणजे आयुर्वेदामध्ये दहा गुणधर्म असणारे असं हे झाड आहे. तर आता मी तुम्हाला दाखवतो की उंच झाडावरून ही टेटवची शेंग, जंगलातली तलवार आम्ही कशा प्रकारे काढलेली होती. तर आता ही शेंग झाडाच्या उंच टोकावरती असते, तिथपर्यंत आपला हात वगैरे पूर्ण शक्य नाहीये. तर ही शेंग काढताना आपल्याला एक विशिष्ट पद्धत वापरायची आहे. तर त्या पद्धतीमध्ये आपल्या गावाकडे राहणारी लोक हा विळा वापरतात. विळा किंवा कोयता व्यवस्थित धार करून हा विळा एका काठीच्या टोकाला आपल्याला घट्ट बांधून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता ही बांबूची काठी आहे. या लांबलचक काठीला हा विळा घट्ट बांधून तो आता घेतलेला आहे. गावामध्ये लोकवस्तीच्या आसपास हे टेटव शेंगाचं झाड आपल्याला हमखास पाहायला मिळतं किंवा जंगलामध्ये एखाद्या उंच ठिकाणी या शेंगा लटकलेल्या आपण पाहतो. तर या प्रकारे ही उंच बांबूची काठी घेऊन आम्ही त्या काठीला बांधलेल्या कोयत्याद्वारे ही शेंग वरच्यावर कापून ती तोडून खाली पाडण्याचा प्रयत्न करतोय. बघूया या पद्धतीने कशा प्रकारे आपल्याला पाडता येईल.
तर झालं असं की खूप प्रयत्न करत होतो पण ती शेंग काही तुटत नव्हती. तर ती शेंग या विळ्याने, या कोयत्याने ज्यावेळी खेचली गेली त्यावेळी ती सोलली गेली, चिरली गेली. म्हणून आता ही शेंग आम्ही डायरेक्ट झाडावरूनच तोडण्याचं ठरवलं. आता तोडताना हा बांबू लागणार आहे, कारण टेटव शेंगाची ही झाडं फार उंच असतात. त्यामुळे आधी ही शेंग कुठे आणि कशा प्रकारे लागले हा अंदाज आम्ही घेतला.
कुठे आहे? पाहू बरं कुठे आहे. हा, ह्या इथे.
झाडावरती उंच दोन ते तीन टेटव शेंगा लागलेल्या आम्ही पाहिल्या. त्यानंतर पप्पू दादा झाडावरती चढले. त्यांना झाडावर चढण्याचा चांगला सराव आहे.
अरे झाडावर चढता? चिकट असेल. नीट नीट.
ते गावाकडे राहतात, त्यांना बरीचशी माहिती झाडांबाबत आहे.
मला वाटलं कोणत्या सीझनमध्ये येतात आणि कोणत्या नाही टेटव्याच्या शेंगा.
ते अगदी सहज चढले. त्यानंतर त्यांनी काठी बांधलेल्या कोयत्याने या शेंगा अगदी सहज पाडल्या.
पडली, अटकली काय?
तिथं पार याच्या सकटच हे केले. टाका टाका.
तर तुम्ही बघू शकता आता या शेंगा या प्रकारे कसरत करून मेहनत करून आपण मिळवलेल्या आहेत. आता या टेटवाच्या शेंगा कोवळ्या आहेत, तर कोवळ्या शेंगांची भाजी ज्यावेळी आपण बनवतो त्यावेळी ती खाण्यासाठी फार भारी लागते. आता तुम्हाला ही टेटवाची शेंग मी एकदा व्यवस्थित दाखवून घेतो. तर तुम्ही बघू शकता काळसर आणि थोडी हिरवी अशी ही शेंग आहे. अगदी लांब लचक, हातापेक्षा सुद्धा मोठी अशी ही कडक कठीण शेंग असते. पण ज्यावेळी आपण कोवळी तोडून आणतो त्यावेळी ती भाजीसाठी फार भारी लागत असते. आता या टेटवाच्या शेंगांची भाजी करण्याची पण एक विशिष्ट पद्धत आहे. म्हणजे सुरुवातीला मी या टेटवाच्या शेंगा कशा प्रकारे कापून त्यामधल्या बिया काढून घ्यायच्या, कशा प्रकारे त्या काढायच्या हे तुम्हाला दाखवतो. म्हणजे बघा, कोयत्यावरती या प्रकारे आधी तुकडे करून घ्यायचे. तर या प्रकारे छोटे छोटे तुकडे करून या टेटव शेंगा आपण कापून घेतल्या.
मस्त कोवळी शेंगा आहे ना.
हम्म.
कशी बनवतात तुम्ही भाजी?
हे गरम पाण्यात उकळून घ्यायचे.
हम्म.
नंतर मग ते पाणी काढून टाकायचं, उकळून घ्या, पिळून घ्यायचं ते.
हम्म.
मग कांदा, मिरची, लसूण त्याच्यात जसे आपण लाती बनवले तशी सुकी सुकीच बनवायची.
हम्म, हम्म, हम्म. सुकी बनवायची. आणि हे शे याचा काय काय औषधी उपयोग असेल ना
औषधी आहे म्हणजे काय एवढं काय माहीत नाही चाललंय, पण सांगतेच लोक.
पोटदुखीसाठी?
लोणचा.
लोणचं पण करतात?
हो.
झाली. जंगलात बघितलं, दोन मिनिटात भाजी तयार. हा, बाजारात जायची गरजच नाही.
मग काय.
त्यानंतर या टेटवाच्या शेंगा आपल्याला उभ्या चिरून त्यामध्ये असणाऱ्या सफेद सफेद बिया आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. त्या अगदी सहज निघतात. आता या टेटव शेंगांची भाजी कशा प्रकारे करायची याचा संपूर्ण व्हिडिओ मी डिस्क्रिप्शनमध्ये देतोय, तो सुद्धा नक्की बघा. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला तुम्ही कमेंट करून सांगायला विसरू नका. भेटूया पुन्हा एका नव्या व्हिडिओमध्ये अशीच काहीतरी नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत खात रहा, खुश रहा आणि आनंदी रहा. धन्यवाद.